नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, काल एक चर्चा ऐकली. ती चर्चा अशी होती की उद्धव ठाकरे यांचे व्यावसायिक भागीदार, कौटुंबिक जिव्हाळ्याचे किचन कॅबिनेटचे सदस्य, माजी मंत्री आणि जोगेश्वरीचे आमदार रविंद्र वायकर हे सुद्धा आता लवकरच उद्धव ठाकरेंना जय महाराष्ट्र करतील आणि एकतर शिंदे यांच्या शिवसेनेत जातील किंवा भाजपत जातील, कारण त्यांच्या कुटुंबाचा दबाव आलेला आहे. मला हे पहिल्यांदा ऐकून हसू आलं की रविंद्र वायकर हे ईडीचे जावई आहेत का? ईडी काय ते एन्फोर्समेंट डायरेक्टोरेट. कारण गेले 1.5-2 वर्ष आपण एक गोष्ट कानी कपाळी ओरडली जाताना ऐकतोय की इतर पक्षातले नेते, आमदार, खासदार फोडण्यासाठी भाजप सातत्याने ईडीचा दबाव आणतं. पण वायकर प्रकरणामध्ये अजब ऐकायला मिळालं की त्यांच्या कुटुंबाचा दबाव आहे, त्यांच्या पत्नीने दबाव आणलाय, त्यांच्या मुलीने आणि जावयाने रविंद्र वायकर यांच्यावर दडपण आणले की या कोर्ट कचेऱ्या केसेस तुरुंगात जाणं नको, त्यापेक्षा तुम्ही पक्षांतर करा. आणि मला पहिली शंका आली की अशी चर्चा करणारे जे विद्वान त्या चॅनेलवरच्या चर्चेत बसलेले होते त्यांना रविंद्र वायकर यांची सासूरवाडी म्हणजेच एन्फोर्समेंट डायरेक्टोरेट आहे असं वाटतं का? कारण रोजच्या चर्चेमध्ये किंवा रोजच्या बातम्यांमध्ये भाजप इतर पक्षातल्या लोकांना फोडण्यासाठी ईडीचा दबाव आणतो असा ऐकत होतो, पण इथे या चर्चेमध्ये वायकर यांच्या कुटुंबातून त्यांच्यावर दबाव आणला जातो. तेव्हा मला गंमत वाटली की वायकरांचं कुटुंब, सासूरवाडी, पत्नी, मुलगी, जावई हे स्वतःच ईडी डिपार्टमेंट चालवतात का? एन्फोर्समेंट डायरेक्टोरेट हे वायकरांचे कुटुंबीय चालवतात का? नसेल तर त्यांनी दबाव कशाला आणावा? जसे संजय राऊत, अनिल परब किंवा इतर मोठे धडाडीचे नेते आहेत, रोहित पवार, असे जे लोक ईडीशी एक भूमिका घेऊन टक्कर घेत आहेत, संघर्ष करतायत, त्याप्रमाणे वायकर का नाही टक्कर घ्यायला तयार आहेत? वायकर का संघर्ष सोडायला निघालेत? दबाव तर रोहित पवार यांच्यावर पण आहे, दबाव संजय राऊतांवर आहे, अनिल परबांवर आहे, ते डगमगले नाहीत. मग वायकर का डगमगले? आणि वायकर ही छोटी आसामी नाही आहे मित्रांनो, छोटी आसामी नाही आहे. वायकर हे उद्धव ठाकरे यांचे नुसते एक सहकारी शिवसेना नेते आणि आमदार नाही आहेत. ते वायकर कुटुंब आणि ठाकरे कुटुंब यांचे अनेक संयुक्त व्यवहार, व्यापार आहेत किंवा दुकानं आहेत, काय असतील ते उद्योग आहेत. इतका जवळचा माणूस कुटुंबाच्या दबावाखाली पक्ष सोडायला निघाला. मग आजपर्यंत उगाच ईडीला सीबीआयला बदनाम कशाला करता? हा एक गोष्ट आहे की ईडीने जी काय चौकशी केलेली आहे, छापा मारलेला आहे, कागदपत्र तपासले असतील, पुरावे गोळा केलेले असतील, त्यामुळे नजीकच्या काळात गजा आड जावं लागणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि या वयात आपल्या पतीने, पित्याने, सासऱ्याने तुरुंगात जाऊ नये ही जर मुलीची, जावयाची, पत्नीची अपेक्षा असेल तर ती चूक मानता येत नाही. आणि म्हणून या सगळ्या प्रकारात संघर्षमय भूमिका घेण्यापेक्षा हे सगळं टाळता कसं येईल ते बघावं असा दबाव आणला. मुद्दा असा असतो मित्रांनो की आग असल्याशिवाय धूर नाही असं म्हणतात. तेव्हा ईडी कोणावरही कारवाई करत असेल तर त्यासाठी संबंधित व्यक्तीने काहीतरी घोळ घातलेला असलाच पाहिजे. कारण कोणालाही पकडला आणि उचलून तुरुंगात टाकला असं होत नाही. ज्याला ईडी पकडते, चौकशीला बोलवते, छापा मारते, त्याने काहीतरी गडबड केलेली असली पाहिजे. आणि गडबड असेल तर ती त्याचे काय ते प्रथमदर्शनी पुरावे कोर्टासमोर मांडावे लागतात. ते कोर्टासमोर मांडले तरच त्या अटकेला कोर्टाची मान्यता मिळते. दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया आता वर्षभरापेक्षा अधिक काळ तुरुंगात आहेत. 7-8 महिने संजय सिंग नावाचे दुसरे नेते आहेत आम आदमी पार्टीचे, राज्यसभेचे खासदार आहेत, ते सुद्धा जवळजवळ 8-7 महिने तुरुंगात आहेत. त्यांना वेळोवेळी कोर्टात हजर केलं जातं, ते वेळोवेळी कोर्टात जाऊन जामीन मागत असतात, पण त्यांना जामीन नाकारला जातोय कोर्टाकडून. याचा अर्थ कोर्टासमोर जी कागदपत्र पुरावे सादर केले जातात ते कोर्टालाही मान्य आहेत. ही गफलत आहे, गफलत आहे. पण केजरीवाल त्याच विषयात रोज उठून चॅनेलसमोर किंवा कॅमेऱ्यासमोर काय बोलतात? ये सब झूठा है, ये सब झूठा है बोलतात ना.
केजरीवालांचा तो जो आरोप आहे त्याच्यावर एक मला फार एक जुनं कुठचं तरी चित्र काय विनोद आठवतो की एक चित्राचं प्रदर्शन लागलेलं आहे आणि ती जी फ्रेम आहे त्या फ्रेममध्ये काहीच्या काही नाही, कोरा कागद, स्वच्छ कागद फ्रेम आहे. एक जण विचारतो त्या चित्रकाराला, हे काय आहे? तर तो म्हणाला, हे चित्र जे आहे हे गवत चरणारी गाय आहे. तो म्हणतो, गवत कुठे आहे? तो गायीने खाल्लं, मग गाय कुठे आहे? तो चित्रकार म्हणतो, गवत खाऊन संपलं असेल तर गाय तिथे कशा संपेल, गाय निघून गेली. गवत चरून गाय निघून गेली, त्याचं हे चित्र आहे. अरविंद केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री यांचा सगळा युक्तिवाद तो आहे की ज्या आरोपाखाली मनी लॉन्ड्रिंगच्या मनीष सिसोदिया, संजय सिंग वगैरे तुरुंगात पडलेले आहेत गजाआड, त्यात पैसे कुठे आहेत असा सवाल अरविंद केजरीवाल विचारतात. तेव्हा मला त्या चित्रकाराच्या विनोदाची आठवण होते. अरे चोरलेले पैसे आहेत, त्याची मनी ट्रेल मिळाली आहेत, कागदोपत्री पुरावे मिळालेत, पैसे खर्च झालेत, गुजरात पंजाबच्या निवडणुकीत पैसे खर्च झालेत. आणि केजरीवाल विचारतात पैसे कुठे आहेत? तो माणूस विचारतो ना, गवत कुठे? गायीने खाल्लं. गाय कुठे? गाय निघून गेली चरून. असो, सांगायचा मुद्दा असा की रवींद्र वायकर हे सुद्धा आता अडचणीत आलेले आहेत आणि ते सुद्धा निघून जाणार आहेत. ही जी चर्चा आहे इथपर्यंत पाळी का आली याचा विचार केला पाहिजे. आता जवळजवळ मित्रांनो 2.5 वर्ष झाली हे सगळं असंच होणार, याला पर्याय नव्हता आणि याचा धोका संभवतो हे एका शिवसेना नेत्याने जाहीररित्या आपल्या पक्षप्रमुखांना खूप आधी 2.5 वर्ष आधी सांगितलं होतं. 2.5 वर्ष आधी अगदी सविस्तर 4 पानी पत्र लिहून प्रताप सरनाईक हे शिवसेनेचे ठाण्यातले आमदार आहेत आणि त्यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना एक पत्र लिहिलं होतं जे मुख्यमंत्र्यांच्या मंत्रालयातल्या कार्यालयात देण्यात आलं होतं आणि जे माध्यमांमध्ये आलं त्याच्यात त्यांनी रवींद्र वायकर यांची समस्या मांडलेली होती.
याचं कारण त्यावेळेला रविंद्र वायकर यांच्या घरी धाड वगैरे काय पडली नसेल तरी प्रताप सरनाईक हे स्वतः आमदार आहेत, शिवसेनेचे नेते आहेत, तितकेच ते तुमचे बांधकाम व्यावसायिक आहेत आणि त्यांचे अनेक व्यवहार संशयास्पद ठरवून ईडीच्या लोकांनी त्यांच्या घरावर धाड घातली होती, कार्यालयावर छापा मारला होता, त्यांच्या मुलाला ईडीच्या कार्यालयात नेऊन त्याची जबानी घेण्यात आली होती. आणि तेव्हा प्रताप सरनाईक यांनी येऊ घातलेला धोका, येऊ घातलेलं संकट काय आहे हे सविस्तर उद्धव ठाकरेंना पत्र लिहून कळवलं होतं की वरिष्ठ नेत्यांची नेतृत्वाची जी भूमिका आहे त्यामुळे तळागाळातल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना भयंकर त्रास होतोय. आपण शिवसेना भाजप युती म्हणून निवडून आलो, त्यानंतर मुख्यमंत्रीपदासाठी आपण युती मोडली आणि जनतेने नाकारलेल्या काँग्रेस राष्ट्रवादीला सत्तेत भागीदारी दिली, ज्यांच्या विरुद्ध लढलो त्यांना भागीदारी दिली सत्तेत आणि तेच लोक शिवसेना फोडायचा आणि शिवसैनिकांना सतवण्याचा प्रोग्राम करतायत. तेव्हा हे सरकार मोडा, परत एकदा मतदाराने कौल दिलेलं शिवसेना भाजपचं सरकार बनवूया, हे चार पानी पत्र प्रताप सरनाईकांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं होतं आणि मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे, पक्षप्रमुखसुद्धा उद्धव ठाकरे होते. आणि सरळ सरळ गोष्ट आहे, दबावच म्हणाल तर आज वायकर यांच्या कुटुंबियांचा दबाव आला असं जे सांगितलं जातं तेव्हा ते पत्र लिहिण्यासाठी सुद्धा प्रताप सरनाईक यांच्या कुटुंबाचा दबाव आलेला होता. याचं कारण त्यांचं कुटुंबसुद्धा मुलाला उचलून ईडीच्या कार्यालयात नेण्यात आलं, जबानी घेण्यात आली, त्यांचा कॉम्प्युटर काय तो ताब्यात घेतला गेला होता, कागदपत्र तपासले गेले होते. त्यामुळे सैरभैर झालेले प्रताप सरनाईक यांनी आपल्याला यातून आपले पक्षप्रमुख वाचवू शकतात, पण पक्षप्रमुखांना आपले शिवसैनिक त्यांचं भवितव्य शिवसेना पक्ष वाचवण्यापेक्षा स्वतःचं मुख्यमंत्रीपद वाचवायचं होतं, म्हणून उद्धव ठाकरे यांनी त्या पत्राला कचऱ्याच्या टोपलीत फेकून दिलं किंवा त्याच्यावर काहीही कारवाई केली नाही आणि प्रताप सरनाईक धुसफुसत राहिले. प्रताप सरनाईक आणि आजचे मुख्यमंत्री किंवा तेव्हाचे नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांचे मतदारसंघ ठाण्यात बाजूबाजूला लागू नयेत.
ही गोष्ट जून 2021ची आहे मित्रांनो. आत्ता जे काय उद्धव ठाकरेंना भेटून पक्ष सोडण्यासाठी त्यांची संमती वायकरांनी मिळवली वगैरे वगैरे बातम्यांमधून सांगितलं जातं ना, तेच प्रताप सरनाईकांना 2.5 वर्षापूर्वी करायचं होतं, पण त्यासाठी मुख्यमंत्र्यांना वेळ नव्हता. मुख्यमंत्री मंत्रालयात जात नव्हते, मुख्यमंत्री वर्षावर कोणाला भेटत नव्हते, मातोश्रीवर येणाऱ्यांना भेटत नव्हते, मुख्यमंत्री कोणालाच भेटत नव्हते. मुख्यमंत्री फेसबुक लाईव्हवर आपलं दर्शन द्यायचे. 2.5 वर्ष उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री म्हणून एक दर्शन सोहळा करायचे. आणि अशा वेळेला जून 2021मध्ये हा धोका येऊ घातलेला आहे. तुम्ही आपलं मुख्यमंत्रीपद वाचवत बसलाय, पण त्याच्या बदल्यात शिवसेनेचा बळी जातोय, शिवसैनिकांचा बळी जातोय, आमच्यासारखे कार्यकर्ते त्यात भरडले जात आहेत. हा धोक्याचा इशारा प्रताप सरनाईकांनी दिला होता, जे आता मातोश्रीवर जाऊन रवींद्र वायकरांनी उद्धव ठाकरेंना सांगितलं असं म्हटलं जातं. तीच गोष्ट 2.5 वर्ष आधी झालेली आहे. पण मुख्यमंत्री झाल्याचा जो अहंकार होता आणि आयुष्यात फक्त मुख्यमंत्रीपद टिकवायचंय त्याच्यासाठी आपल्या पित्याने स्थापन केलेला आणि जोपासलेला पक्ष मातीमोल झाला तरी हरकत नाही अशी नशा चढलेले उद्धव ठाकरे यांना प्रताप सरनाईकांना कवडीची किंमत द्यावीशी वाटली नाही आणि त्यातून अवघ्या 12 महिन्यात शिवसेना फुटली. मित्रांनो, तारखा बघा. प्रताप सरनाईक यांनी माझ्या अंदाजाने जून 2021मध्ये, काय 20, 22, 23 जून 2021 असेल तेव्हा हे पत्र लिहिलं होतं. कळकळीची विनंती केली होती की आपल्या राजकारणाच्या भूमिका बदला, पक्ष सांभाळला पाहिजे, कार्यकर्ते नेते सांभाळले पाहिजेत. पण उद्धव ठाकरेंना त्याची फिकीर नव्हती. त्यांना सगळ्यात महत्त्वाचं मुख्यमंत्रीपद वाटलं होतं. आणि बरोबर एक वर्षांनी 20 जून 2022ला शिवसेनेचे आमदार सुरत गुवाहाटी करून गेले, 40 आमदार गेले, शिवसेना संपली, शिवसेना हे नाव गेलं, धनुष्यबाणी निशाणी गेली. आता 2.5 वर्ष उलटून गेलीत मित्रांनो. तेव्हा रवींद्र वायकर आपली कातडी वाचवण्यासाठी म्हणा, घरच्या दबावामुळे म्हणा, कुठल्याही कारणासाठी उद्धव ठाकरेंना सोडून जायला निघाले असतील तर ते आजचंच काहीतरी चमत्कार आहे असं समजण्याचं कारण नाही. कारण जे वायकर सांगतायत किंवा वायकरांचे कुटुंबीय सांगतायत तेच जून 2021मध्ये प्रताप सरनाईकांनी सांगितलं होतं. त्याच कालखंडामध्ये शिवसेनेचे काय ते स्थायी समितीचे अध्यक्ष आणि त्यांच्या पत्नी यामिनी जाधव आणि यशवंत जाधव यांच्या घरीसुद्धा आयकर खात्याच्या धाडी पडल्या होत्या. त्याची दखल घेऊन ह्या आपल्या नेत्यांना किंवा सहकाऱ्यांना वाचवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी काय केलं? मुख्यमंत्री असूनसुद्धा उद्धव ठाकरे तिकडे दुर्लक्ष करत होते. आपली खुर्ची टिकली आणि त्यासाठी कुठल्याही शिवसैनिकाचा, कुठल्याही शिवसेना आमदार नेत्याचा बळी गेला तरी बेहत्तर ही उद्धव ठाकरेंची भूमिका होती. आणि तेव्हा तावातावाने एकनाथ शिंदे, प्रताप सरनाईक, यशवंत जाधव, यामिनी जाधव यांच्या विरोधात रविंद्र वायकर सुद्धा तावातावाने बोलत होते. 50 खोके ही घोषणा रवींद्र वायकरांनी दिलेली नव्हती. अनिल परबांच्या खांद्याला खांदा लावून रवींद्र वायकर 50 खोकेच्या घोषणा देत नव्हते का? देत होते. कारण यशवंत जाधव, प्रताप सरनाईक हे जात्यात होते आणि रवींद्र वायकर सुपात होते. आपल्याकडे मराठीमध्ये वाक्प्रचार आहे, जात्यातले भरडले जातात, त्यांना सुपातले हसत असतात, पण थोड्या वेळाने आपणही जात्यात पडणार आहोत याचं त्यांना भान नसतं. तसं 50 खोके एकदम ओके असल्या घोषणा देताना रवींद्र वायकर विसरले होते की ते पोत्यात नाही आहेत, शेतात नाही आहेत, ते सुपात होते, सुपात होते. आज ते सुद्धा जात्यात पडलेत. याचं कारण महापालिकेची जागा बळकावून त्यावर पंचतारांकित हॉटेल उभं केलं, सगळे कायदे नियम धाब्यावर बसवले, पैशांची हेराफेरी झालेली आहे, नियम कायदे पायदळी तुडवले गेलेत, म्हणून वायकर यांच्यावर कायद्याचा बडगा उगारला गेलेला आहे आणि त्यातून आता कुठूनही सुटका होणार नाही. पक्षप्रमुख वाचवण्याची तर बिलकुल शक्यता नाही, कारण वाचवायचं असतं तर प्रताप सरनाईकाचं ऐकलं असतं. हे रवींद्र वायकरांना आता 2.5 वर्षांनी कळतंय.
त्यामुळे सरनाईकांच्या कुटुंबाप्रमाणेच वायकरांच्या कुटुंबाने दबाव आणल्यानंतर मिस्टर वायकर हे अखेरचा जय महाराष्ट्र करायला सज्ज झाल्याच्या बातम्या आलेल्या आहेत. शिवसेनेच्या अधःपतनाचा प्रवास हा प्रताप सरनाईक यांच्या त्या पत्रापासून झालेला होता. सरनाईक काय म्हणतायत? सरनाईक फक्त आपल्या त्यांच्या कार्यालयावर किंवा घरावर धाडी पडल्या म्हणून विचलित झाले असा कोणाचा समज असेल तर तो भ्रम आहे. कारण शिवसेनेतले अनेक नेते कुठल्या कुठल्या मार्गाने पैसे गोळा करतात आणि काय काय धंदे करतात हे सरनाईकांना सुद्धा माहिती होतं की वायकर काय करतात, यशवंत देशमुख, यशवंत जाधव काय करतात, किशोरी पेडणेकर काय करतात, हे सरनाईकांना माहिती होतं ना. आणि म्हणून पत्राच्या खाली सही सरनाईकांची असली तरी त्यांनी या सगळ्या शिवसेनेच्या नेते, ज्येष्ठ शिवसैनिक, पदाधिकारी, आमदार, नगरसेवक या सगळ्यांच्या वतीने ते पत्र जून 2021मध्ये पक्षप्रमुख मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना लिहिलेलं होतं. पण आपल्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर उद्धव ठाकरे इतके बेभान झालेले होते, हवेत तरंगत होते की येऊ घातलेल्या संकटाकडे वळून बघायची त्यांच्यामध्ये हिंमत नव्हती आणि इच्छा पण नव्हती. आणि मग वायकरांसारखे सुपातले सुद्धा जातातल्या सरनाईकांना हसत होते. ही वस्तुस्थिती आहे मित्र. शिवसेनेच्या अधपतनाला 2021च्या जूनमध्ये सुरुवात झाली आणि ते अधपतन होतंय हे एका शिवसैनिकानेच सांगितलं होतं, ज्याचं नाव प्रताप सरनाईक होतं. आणि म्हणून सरनाईकांपासून सुरू झालेला अधपतनाचा प्रवास आता मातोश्रीच्या किचन कॅबिनेटमधल्या रवींद्र वायकरांपर्यंत येऊन पोचलाय. आणखीन कोणाकोणापर्यंत पोचणार आहे हे नजीकच्या काळात आपल्याला कळेल. आत्ता मी इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.